दाऊद इब्राहिम हा दहशतवादी नाही आणि 1993च्या मुंबईतील बॉम्बस्फोटामध्ये त्याचं नाव कधीच आलेलं नव्हतं. माध्यमांनी आणि काही राजकीय शक्तींनी दाऊद इब्राहिमला चुकीच्या पद्धतीनं जगासमोर मांडलं. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमबद्दल असा खळबळजनक दावा अभिनेत्री ते साध्वी बनलेल्या ममता कुलकर्णीने नुकताच केलाय. गोरखपूर इथे आयोजित असलेल्या एका पत्रकार परिषदेत बोलताना तिने असा धक्कादायक दावा केला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा बॉम्बस्फोट 12 मार्च 1993 रोजी बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, एअर इंडिया बिल्डिंगसह मुंबईत 12 वेगवेगळ्या ठिकाणी झाला होता. यात आपले 257 लोक मृत्युमुखी पडले आणि 700पेक्षा जास्त जण जखमी झाले होते. या बॉम्बस्फोटामागे दाऊद इब्राहिम आणि टायगर मेमन हे मुख्य सूत्रधार होते. तर या स्फोटातील आरोपी याकूब मेमनला 2015मध्ये फाशी देण्यात आली. तसंच अबू सालेमसह संजय दत्तसह अनेकांना या गुन्ह्यात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याबद्दल शिक्षाही झाली. दाऊद इब्राहिमवर 1993च्या बॉम्बस्फोटासह आंतरराष्ट्रीय स्तरावरही अनेक गंभीर गुन्हे आणि दहशतवादी कारवाया केल्याचा आरोप आहे. अशी सगळी पार्श्वभूमी असताना या ममता कुलकर्णीने दाऊद इब्राहिमबद्दल हा दावा कशाच्या आधारावर केलाय हा प्रश्नच आहे. ममता कुलकर्णीबाबत सांगायचं झालं तर तिचं नाव ड्रग तस्कर विकी गोस्वामी आणि अंडरवर्ल्डशी जोडलं गेल्यामुळं ती बराच काळ चर्चेत राहिली. त्याच्यामुळे ती अनेक वर्ष चित्रपटसृष्टी आणि भारत सोडून परदेशातही राहिली. बॉलिवूड सोडल्यानंतर तिने संन्यास घेतला आणि ती अध्यात्माकडे वळाली. अलीकडेच झालेल्या कुंभमेळ्यातल्या तिच्या मठाधिपती बनण्यावरूनही ती खूप ट्रोल झाली होती. विकी गोस्वामी हा छोटा राजनचा जवळचा माणूस आणि छोटा राजनला तर दाऊद इब्राहिमचा कट्टर शत्रू मानलं जातं. विकी गोस्वामीच्या अंमली पदार्थाच्या तस्करी प्रकरणात झालेल्या अटकेमागे दाऊद इब्राहिमचाच हात होता असंही म्हटलं जातंय. आता फिल्मी स्टाईलमध्ये सांगायचं झालं तर दोस्त का दुश्मन अपना भी दुश्मन असं असताना मित्राच्या मित्राचा शत्रू असलेल्या दाऊद इब्राहिमबद्दल या ममता कुलकर्णीने केलेला हा दावा फक्त चर्चेत राहण्यासाठी केलाय की यामागे आणखी काही कारण आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तिच्या या वादग्रस्त दाव्यामुळे आता राजकीय आणि सामाजिक स्तरावर 1993च्या बॉम्बस्फोटाचा मुद्दा पुन्हा उफाळून येईल हे नक्की. याबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBatti नक्की फॉलो करा.